नमस्कार मित्रांनो, गेल्या काही दिवसापासून मनोरंजन विश्वातून एका पाठोपाठ एक अत्यंत वाईट बातम्या समोर येत असून आणखी एका सुप्रसिद्ध कलाकाराची अचानक एक्झिट झालेली आहे. पाहूयात संपूर्ण बातमी. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. चित्रपटसृष्टीतील प्रसिद्ध गायक संगीतकार MC Sabesan यांचं निधन झालेलं आहे. वयाच्या 68व्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. सबसेन यांचा गुरुवारी चेन्नई येथे मृत्यू झाला. खूप काळापासून ते आजारी होते. MC Sabesan आणि मुरली ही तामिळ चित्रपटसृष्टीतील सुपरहिट जोडी होती. MC Sabesan यांना समेश म्हणूनही ओळखले जायचे. गायक संगीतकार MC Sabesan यांच्या निधनाने त्यांच्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. तसेच मनोरंजन सृष्टीवर शोककळा पसरलेली आहे. सोशल मीडियाच्या माध्यमातून जनतेकडून आणि सेलिब्रिटींकडून त्यांना श्रद्धांजली वाहिली जात आहे. मिळालेल्या माहितीनुसार MC Sabesan यांची गुरुवारी चेन्नई येथे प्रकृती बिघडली. प्रकृती बिघडल्याने त्यांनी या जगाचा निरोप घेतला. MC Sabesan यांच्या मागे गीता, अर्चना या दोन मुली आहेत, तर अभिनेता म्हणून काम करणारा मुलगा कार्तिक आहे. त्यांनी अनेक सुपरहिट गाणी मनोरंजन विश्वाला दिलेली आहे. MC Sabesan आणि मुरली हे दोघे भाऊ असून त्यांनी गौरीपालयन, मिलंगा, थावामे, भावसिंधू, पराई, अदार कलम, इस्माई अरासन अशा अनेक चित्रपटात एकत्र काम केले. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे सुप्रसिद्ध गायक संगीतकार MC Sabesan यांना भावपूर्ण श्रद्धांजली.